नमस्कार मित्रांनो, शिवचरित्रातील काही बाबी अगदी निर्विवाद आहेत, कुणाच्या मनात त्यासंबंधी शंका नाही. परंतु या बाबीचे महत्त्व सर्वांनीच नीट ध्यानात घेतले आहे असे म्हणवत नाही. स्त्रियांच्या आबरू संबंधीचा छत्रपती शिवाजी महाराजांचा दृष्टिकोन ही एक अशीच बाब आहे. शिवाजी महाराजांच्या काळी आणि सरंजामदारीच्या काळात एकूणच स्त्रियांच्या अब्रूला, विशेषतः गोरगरिबांच्या स्त्रियांच्या अब्रूला किंमत नव्हती. राजे रजवाडे व राजपुत्र तर सोडाच, पण सरदार, वतनदार, जमीनदार, देशमुख, पाटील यांच्या दृष्टीने गोरगरिबांच्या लेकी सुना म्हणजे त्यांना हव्या त्यावेळी उपभोगण्याच्या वस्तू होत्या. दिवसा ढवळ्या त्यांची अब्रू लुटली जात होती आणि त्याविरुद्ध कुणाकडे दाद मागता येत नव्हती. ज्यांच्याकडे दाद मागायची तेच अब्रू लुटत होते. अब्रू लुटणाऱ्यांना मान मरातब आणि पदव्या देत होते. अशा काळात छत्रपती शिवाजी महाराजांचा या संबंधीचा दृष्टिकोन मूलतःच वेगळा होता. राजाच्या पाटलाची गोष्ट प्रसिद्ध आहे. गावच्या वतनदार पाटलाने गरीब शेतकऱ्याच्या तरण्या पोरीला दिवसा ढवळ्या सर्वांसमक्ष उचलून नेली आणि भोगली. माती झालेल्या जिन्यापेक्षा मरणं बरं म्हणून पोरीने जीव दिला. सारा गाव हळहळला, पण मुकाच राहिला. शिवाजी महाराजांच्या कानी ही गोष्ट आली. पाटलाच्या मुसक्या बांधून पुण्याला आणले गेले आणि हातपाय तोडायची शिक्षा देण्यात आली. रयतेच्या पोरीची आबरू घेतली म्हणून वतनदार पाटलाला जबर शिक्षा झाल्याचं पाहून रयत शिवाजी महाराज यांच्यावर फिदा झाली आणि रयतेच्या अब्रू रक्षणासाठी शिवाजी महाराजांचे कार्य करीत असेल तर त्या कार्यासाठी मरायला आपण तयार आहोत हे हमी पटवून दिली. ज्यांच्या पाठबळावर राज्य करायचं अशा वतनदारांची सुद्धा गय करायला न्यायावर एक जबर निष्ठा लागते. छत्रपती शिवाजी महाराजांजवळ ती होती, म्हणून रयत शिवकार्यात सहभागी होती. आजही गोरगरीब रयत्याच्या लेकी सुनावर खेडोपाडी आणि शहरात सुद्धा अत्याचार आणि बलात्कार होतात. पण शिवाजी महाराजांचा वारसा सांगणारे आणि उठसूट शिवाजी महाराजांच्या नावाचा जयघोष करणारे आज काय करतात? अत्याचार करणाऱ्याला शिक्षा होती का? हातपाय तोडायचे तर दूरच ठेवा, कोर्टात केस तरी होते का? की अत्याचार करणारा जितका मोठा वतनदार, जितका मोठा मालदार, तितक्या लवकर त्याची सुटका होते.
आज लोकशाहीत सुद्धा शिवाजी महाराज आठवतो तो यामुळेच. आठवावा तो यासाठी, स्वतःच्या नातेवाईकांच्या आणि अधिकाऱ्यांच्या पापावर पांघरून घालून पुन्हा वर कुणी शिवाजी महाराजांचं नाव घ्यायला लागला तर शिवाजी महाराजांची आठवण करून त्याला जाब विचारायला पाहिजे. शिवाजी आठवावा तो यासाठीच. राजाच्या पाटलाची हकीकत हा अपवाद नाही. अशा इतरही कथा आहेत. 1678 मध्ये सखुजी गायकवाड नावाच्या सेनापतीनं बेळवाडीच्या किल्ल्याला वेढा दिला. या किल्ल्याची किल्लेदार एक स्त्री होती. तिचे नाव सावित्रीबाई देसाई. या बहादूर स्त्रीने 27 दिवस किल्ला लढवला, पण सखुजीने शेवटी किल्ला जिंकला आणि विजयाच्या उन्मादात सूड भावनेने सावित्रीबाईवर बलात्कार केला. ही बातमी ऐकून शिवाजी महाराज संतापले. त्यांनी सखुजी गायकवाडचे डोळे काढावयास लावले व त्यास जन्मभर तुरुंगात डांबले. आपल्या विजयी सेनापतीनं शत्रू असलेल्या स्त्रीवर बलात्कार केला म्हणून गय केली नाही, कारण शिवाजी महाराजांची भूमिका होती स्त्रियांची इज्जत कायम राहिली पाहिजे, मग ती कुणीही असो. कल्याणच्या सुभेदाराची सून दरबारात हजर केल्यानंतर तिच्या संबंधी गैरउद्गार न काढता व गैरव्यवहार न करता तिची चोळी बांगडी करून पाठवणे करण्याची कथा तर अनेक काव्यांचा विषय झाली आहे. मुसलमान शत्रूची तरणी ताठी आणि देखणी सून पाहून आईची आठवण व्हावी आणि आपलीही आई इतकी सुंदर असती तर काय झाले असते असे उद्गार निघावेत, यासाठी चारित्र्य संपन्नता आणि सौंदर्यासंबंधीचा निरोगी दृष्टिकोन असावा लागतो. आजच्या भडभुंच्या तथाकथित शिवभक्त वतनदारासमोर आणि राजासमोर अशी कोणी सुंदर स्त्री आली असती तर त्यांनी काय उद्गार काढले असते आणि काय केले असते याची कल्पना करून पहा. म्हणजे खरे शिवाजी महाराज आणि खोटे शिवभक्त यांच्यातला फरक उमगेल. लढाईत किंवा लूट करताना मुसलमान किंवा हिंदू कोणत्याही धर्माच्या स्त्रिया हाती आल्या तर त्यांना तोशीच लागता कामा नये व त्रास होता कामा नये, अशा सक्त आज्ञा शिवाजी महाराजांनी दिलेल्या आहेत व त्यांचा अंमल करून घेतला पण होता. त्या काळात हिंदू व मुसलमान राजे रजवाडे इनामदार यांचा लढाईस जाताना जनानखाने, कुणबिनी व कलावंतिनी बरोबर नेण्याचा रिवाज होता. परमुलखातल्या स्त्रियांना बटकिनी बनवण्याचा आणि भ्रष्ट करण्याचा परिपाठ होता. त्या काळी शिवाजी महाराजांनी सक्त हुकूम दिला होता की मोहिमेत जाताना कुणीही बटकिनी, कुणबिनी अगर कलावंतिनी बरोबर घेऊ नये, कुणाही स्त्रीस बटकीन बनविता कामा नये.
21व्या शतकाच्या उंबरठ्यावर असलेल्या भारतातील पुरोगामी न्यायी महाराष्ट्र राज्यात आजही स्त्रियांवर बलात्कार होतात आणि बलात्काराकडे दुर्लक्ष करणारे इतकेच नव्हे तर बलात्कार करणाऱ्यास पाठीशी घालणारे शिवाजी महाराजांच्या नावाने जय जयकार करतात आणि आपण शिवाजी महाराजांचे वारसदार आहोत म्हणून सांगत फिरतात.